हॅलो, नमस्कार, तुमच्या सगळ्यांचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आज संडे आहे आणि मी आणि चिनू आणि चिनूचे पप्पा चाललो आहोत पुण्यात. तर हा आहे बहिणीच्या लग्नाचा part 3. तर आता आम्ही माझी जी हळदीची साडी घेतली होती लास्ट व्हिडिओमध्ये मी सांगितल्याप्रमाणे, तर तिची फॉल पिको आणि फिनिशिंग करायला ती टाकलेली होती, तर तिथेच टाकलेली होती, तर ते घ्यायला आम्ही चाललो आहे. आणि आज आम्ही मूळचंदमध्ये साऊथ इंडियन लेहंगा तिथे आहे का ते पण बघायला चाललो, कारण आता तेवढाच बाकी आहे. सो आता बघूयात आपण तिथे गेल्यावर मला मिळतोय की नाही. मेट्रोने चाललो आहे आता. हे सगळं काय मी तुम्हाला दाखवत बसत नाही, डायरेक्ट मूळचंदमध्ये गेल्यावरच दाखवते. So stay tune. तर आता आम्ही तुळशी बागेत पोहोचलो आहे. तुम्ही बघू शकता इतकी गर्दी आहे ना, मी तुम्हाला दाखवते वरती. इथे खतरनाक गर्दी आहे आज, संडे मे बी म्हणून. चिनू आणि चिनूचे पप्पा पुढे निघून गेले. मस्त मस्त सायडरवाले लेहंगे इथे, हे बघा सगळे लोक बघतायत. जसे हवे तसेच आपल्याला, जशी रेंज पाहिजे तशी आहे आणि त्या रेंजमध्ये जसे डिझर्व करतात ते तसे. खूप छान छान लेहंगे आहेत. आता मी ते साऊथ इंडियन लेहंगे, हा बघा हा लेहंगा, हा नवरीचा लेहंगा आहे. फायनली मी आता लेहंगा घेतला आहे. त्याची ओढणी मला आवडली नाही, पण मी ओढणी दुसरी घेऊन घेईल म्हणून. थांबा, मला तुम्हाला हे पेमेंट करताय, दाखवता आला मी तर दाखवते. नाही आहे वाटतं, ठीक आहे. आणि इतकी गर्दी ना मूळचंदमध्ये, विचारू नका. आणि मी जो लेहंगा घेतलाय ना तो कजरीमधून आहे, आणि जी हळदीची साडी घेतली ना ती ह्या अरिनीमधून आहे, आरिनीमधून हळदीची साडी घेतली आहे आणि समोर लेहंगा घेतलेला आहे. आणि ह्या इतक्या फोल्ड गेलेल्या साड्या त्यांच्या 550ला आहे. दादा दाखवतायत बघा, हाईटला होतील की नाही काय माहिती. ओके, तर चला इथे चितळेबंधूमध्ये आम्ही आलेलो आहे. ह्यांना काय बाकरवडी घ्यायची का तुम्हाला? ओके, असा पास मिळतो I think इथे. आम्ही आता बाकरवडी घ्यायचा विचार करतोय. पेढा, असं गिफ्ट हॅम्पर पण आहे, सगळं सगळं आहे. मिनी गुळ पोळी, ओ my God, हे बघा <laughs> सगळे छान छान. सो चला आता आम्ही काय घेतो हे मी तुम्हाला घरी गेल्यावर दाखवते. हे जे आपल्याला कार्ड्स देतात ना ते इथे असे ब्लिंक करतात आणि मग त्यानंतर त्याचं जे बिल होतं, आपण जे जे काही खाल्लेलं आहे, इथे काय घेतलेलं आहे, तर ते एकूण सगळं करून सांगतात आणि आपण ते बिल पे करायचं. हां, खूप छान ऑप्शन आहे. हां हां, असं बिल ब्लिंक करायचं. ओके, तर खूप छान छान आहे. आम्ही खोबरा बर्फी घेतली, नारळ बर्फी घेतली, म्हणजे ह्यूज आहे सगळं, ह्यूज. पुरणपोळी पण इथून मिळते, मिनी रवा पोळी, आंबा सांजा पोळी, सगळं सगळं काहीसं आहे इथे, सगळं काही आहे. सो आता इथूनच आम्ही बिल पे केलेलं आहे आणि आम्ही आता इथूनच जातोय आणि आम्ही आता पडतोय बाहेर. चला आता घरी जायचंय.
आता आम्ही मंडई स्टेशनला आलेलो आहे. ही आहे मंडई. मला खूप इच्छा आहे एकदा मंडईमध्ये जायची, बट ठीक आहे, जाऊ दे, नंतर जाऊ. हे मंडई स्टेशनला आलेले आहे. आधीच आम्ही ऑनलाईन तिकीट बुक करून घेतो कारण मध्ये रेंज येत नाही. हे इकडे काका हलवाई वगैरे. इकडनं परत आपण तुळशीबागेत एंटर करतो. आम्ही ना इथून असं जातो आणि येताना सगळं असं फिरून रिटर्न असं येतो. ह्या महिन्यामध्ये लिटरली मी 4 वेळेला येऊन गेलेली. I think आता हे 4th time आहे. आता डायरेक्ट नेक्स्ट मंथ येऊ, ज्वेलरी वगैरे सगळं फायनलाइज झाल्यावर. सो चला आता घरी जाऊन भेटते तुम्हाला. ओके, तर हॅलो नमस्कार, आम्ही आलेलो आहे डायनासोर गार्डनला. हे आता तिकीट काढतायत आणि I think 8 वाजेपर्यंतच असतं वाटतं गार्डन. हो, उद्यापनाची वेळ, सॉरी उद्यापन नाही, उद्यानाची वेळ दुपारी 12 ते 8 आहे. तर आता 8 वाजता ते बंद होईल आणि लिटरली अर्धा तास पण नसेल आम्हाला इथे यायला. सो तरी पण आम्ही चाललो आहे. आणि ते इतके छान छान बाहेर सगळे खायचे प्यायचे स्टॉल, लहान पोरांचे खेळण्यांचे, म्हणजे जोडधंदा टाईप आहे हे. म्हणजे गार्डन आणि त्यावर सगळं लहान पोरांचं आणि मोठ्यांसाठी सगळं खायचं असं काहीसं असतं. आणि इथे आपला हे पण आहे, बलून पण आहे जम्पिंगवाला. चिनू अजून हे नाही करणार, खेळू नाही शकणार. सो तर असं काहीसं आहे. आणि आता चला चिनूला घेऊन जातोय आम्ही पहिल्यांदा गार्डनमध्ये. चिनूला आम्ही घेऊन जातोय पहिल्यांदा गार्डनमध्ये. तर मी तुम्हाला तर असं काहीसं एंट्रन्स दिसतं. बाय the way, मी माझं मॅटर्निटी शूट जे सेकंडवालं शूट होतं ते मी डायनोसॉरमध्येच केलेलं होतं. तर असं काहीसं आहे आमचं डायनोसॉरचं गार्डन. आणि हा डायनोसॉर आहे, खूप छान मेंटेन केलेलं पण आहे इथे. आणि आम्ही पॉपकॉर्न पण घेतलेले आहेत बाय the way. Chinu बघा, चिनूला पॉपकॉर्न इतके आवडले ना. बाय the way, हा I think आम्ही एका त्या डायनोसॉरजवळ फोटो काढले. तर तिथे इथे 1 2 हा 3 4 आणि तो एक 5. I think हे 5 डायनोसॉर त्यांनी बनवलेत. तिकडेही बनवलेत. ओ my God, किल्ल्याजवळ चिनूला इथे तिचा फ्रेंड मिळालाय. हे बघा. आता ह्यानंतर आम्ही खायला आलोय स्वीट वॅफल. चिनू, आणि चिनूला बघा आमच्या इतका आनंद होतो ना बाहेर जेव्हा आपण आम्ही येतो. चिनू, ए चिनू, चिनू, आ, आ. पूर्ण वीक ती घरात असते आणि अशी बाहेर निघते ना, मग ती जास्त हे होते. ते बघा आनंद बघा तिच्यावर.
तो खुश झाल्यावर पण आम्ही ओरडतो आणि राग आला तरी आम्हाला ओरडतो आम्ही. असं काहीसं हे आहे आमचं. <laughs>
अजून थोडा
आम्ही आता स्वतःच्या हाताने पाणी पण पितो.
फक्त बाटली खाली पितो पाणी.
बाय the way, हे बेल्जियम वॅफल नाही आहे, कोणतं तरी हां वॅफलेट आहे. वॅफलेट आहे का हो? वॅफलेट काहीतरी आहे. आणि ते कुठे आहे माहिती आहे का? सात्विक मिसळ आहे ना आपली, त्याच्या थोडंसं समोर आहे. ते समोरच बघायचं, लगेच तुम्हाला दिसेल असं. आणि आम्ही इथे झालेलो आहे. बाय the way आम्ही सांगवीतच आहोत, सांगवीत सात्विक मिसळच्या समोर. ओके, आता हे बाळ पण चाललंय वाटतं. ते बघा, ते पण बघतंय चिनू पाणी पिते ते. तिला आनंद झाला म्हणून ओरडते. ती पण त्याला पाणी देते. नाही देणार तो, नाही द्यायची ना. बाय. बाय. ओके, तर आता आमचं वॅफल रेडी होतंय. सो मी तुम्हाला ते आल्यावरच दाखवते. ओके
चॉकलेट आहे त्याच्यावर.
ओके, तर आमचं ट्रिपल वॅफल आलं आहे. ट्रिपल काय?
ट्रिपल नाही, डबल चॉकलेट, ट्रिपल चॉकलेट आहे.
ट्रिपल आहे, ट्रिपल चॉकलेट वॅफल आलेलं आहे आमचं. हे असं काहीसं दिसतंय. चिनू जिथे जाते तिथे ओळख होऊन जाते तिची. ते बघा, गेली लगेच तिकडे त्या दीदीकडे. ते बघा, हे बघा.